Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वतःच्या लग्नाचा खर्च वाचवून जिल्हा परिषद शाळेला दिली आर्थिक मदत. गोरेगाव निमसोडच्या मेघा व संदीप यादव या नवदाम्पत्याचा एक वेगळा आदर्श. यादव कुटुंबाचं होतंय सर्वत्र अभिनंदन. आपल्या गावातील विविध देवतांची मंदिरं आपण खूप सुशोभित करून लाखो रुपये खर्च करत मोठमोठ्या यात्रा, कुस्त्यांची मैदानं, बैलगाडा शर्यती, मनोरंजन कार्यक्रम भरवतो. या गोष्टी गावच्या एकीसाठी आवश्यक आहेतच, पण त्याचबरोबर गावातील मोडकळीस आलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळा जर पुनर्जीवित केल्या तर एक नवा उत्साह भावी पिढीला मिळेल. शाळा हे पण एक ज्ञान मंदिरच आहे. खटाव तालुक्यातील गोरेगाव निमसोड येथील एका नव दाम्पत्यानं असाच एक वेगळा आदर्श निर्माण केलाय. पाहूया सविस्तर बातमी. खटाव तालुक्यातील गोरेगाव निमसोड येथील एका गरीब कुटुंबातील तरुण संदीप शंकर यादव यानं ज्या जिल्हा परिषद शाळेत शिकलो त्या शाळेच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी एक वेगळी आणि इतरांना आदर्श घडवून देणारी युक्ती गावात प्रथमच लढवली आहे. संदीप हा नाभिक समाजातील युवक असून त्याचा छोटा सलून व्यवसाय आहे. काही दिवसांपूर्वीच संदीप याचा सांगली जिल्ह्यातील मेघा हिच्याशी विवाह पार पडला. परिस्थिती बेताची असल्यामुळे संदीप यानं विवाहात होणारा अनावश्यक खर्च कमी करून लग्न अगदी साध्या पद्धतीनं केलं आणि संदीप व मेघा या नवदाम्पत्यानं गोरेगाव निमसोड या आपल्या गावातील जिल्हा परिषद शाळेला आर्थिक मदत केली. गोरेगाव निमसोडच्या लोकनियुक्त सरपंच श्रीमती लक्ष्मी विठ्ठल धोईपोडे, शाळा व्यवस्थापन समिती व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत संदीप यादव यांनी ही रक्कम सुपूर्त केली. यावेळी उपसरपंच शुभांगी संतोष डोईफोडे, निवृत्त शिक्षक जयवंत शंकर नलवडे गुरुजी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विक्रमराज विठ्ठल डोईफोडे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष अनिता संदीप बोडके, मुख्याध्यापक मधुकर यशवंत कोळी गुरुजी व सर्व शिक्षक, त्याचबरोबर गोरेगाव ग्राम विकास अधिकारी पांडुरंग आबा तुपे, अंगणवाडी सेविका प्रियांका संजय जाधव, शिक्षक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खरं पाहिला तर आज अखेर अनेक गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षण घेऊनच हजारो मोठमोठे अधिकारी व्यावसायिक समाजात निर्माण झालेले आहेत. हे जरी खरं असलं तरी त्यातील किती जण आपल्या शिक्षणाचा पाया ज्या जिल्हा परिषद शाळेतून तयार झाला अशा शाळेच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी मदत करतात, तर उत्तर आहे फक्त बोटावर मोजण्या इतपत लोकच मदत करतात. हेच खरं वास्तव आहे. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.